जिल्हा निवड समितीची बैठक आहे आणि त्यामध्ये अध्यक्षांच्याच मुलाखती आपण घेणार आहोत, नगरसेवकांच्या नाही, कारण नगरसेवकांच्या मुलाखती सात तारखेला पूर्णपणे आटोपलेल्या आहेत.
या आधी पण मुलाखती झाल्या होत्या, आता पण मुलाखती आहे. काही राहिल्या होत्या शिल्लक की कसं काय होतं?
हो, शिल्लक राहिल्या होत्या. अध्यक्षांशी आमच्या जे विधानसभा प्रभारी आहे, मी आहे, त्याही यवतमाळ जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे, तिथले तिथले विधानसभा प्रभारी होते आणि तिथे त्यांचे इंटरव्ह्यू होते सात तारखेलाच, म्हणून आपण अध्यक्षांसोबत चर्चा फेस टू फेस झाली नाही, म्हणून आज आपण ठेवलेलं आहे.
त्या दिवशी पण अध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी काही उमेदवारांनी मुलाखती दिलेल्या होत्या, त्या ग्राह्य पकडल्या जाईल का की त्यांना पण आज
हो, बिलकुल बिलकुल पकडल्या जातील. आम्ही पुन्हा आमचं बोलणं राहिलं होतं विधानसभा प्रभारींचं, म्हणून आज आम्ही पुन्हा बोलवलेलं आहे.
तुम्ही त्यांनाच बोलावलं की वेगळे लोक आहे आज मुलाखतीमध्ये?
नाही, वेगळे लोक काय, ज्यांनी अर्ज केले आहेत पक्षाकडे, पैसे भरले आहेत, त्यांनाच आपण बोलवलेलं आहे.
त्या दिवशी तुम्ही विनंती केली होती की निवड समिती नसल्यामुळे बैठक पुढे ढकलावी, मात्र बैठक कंटिन्यू राहिली.
नाही, अशी विनंती वगैरे काही केली नाही. मला माझ्या जिल्ह्याच्या मुलाखती होत्या, मलाही जायचं होतं म्हणून मी आलो. अध्यक्ष साहेबांना सांगितलं की नगरसेवकांच्या मुलाखती आटपा. आता त्यांनी बोलवलं सगळ्यांना होतं, त्याच्यामुळे ते नगरसेवकांच्या अध्यक्षाचे घेतले, त्यात वावगं काय आहे?
मला सांगा, आज तुमच्या या बैठकीमध्ये जिल्ह्याचे खासदार नाही आहेत, सुनील केदार नाही आहेत, दोन्ही महत्वाचे नेते आहेत, त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आता ही बैठक आहे.
नाही, हे मोठे लोक आहेत आणि कोणी आजार, खासदार साहेब आजारी आहे, सुनील भाऊ
खासदार येत नाही नाही येत आहेत दोन मिनिटात.
खासदार येत आहेत.
येत आहेत येत आहेत सुनील भाऊ पाच जिल्ह्याचे प्रभारी आहेत, त्याच्यामुळे मुंबईत आज आमच्या पक्षाच्या मुलाखती आहेत आणि मुंबईत सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना बोलवलेलं आहे, म्हणून सुनील भाऊ मुंबईत आहेत,
खासदार साहेब येतात.
सर सर हे सगळ्या सगळ्या अं, जागांवर तुम्ही अं, हे घेताय की काही जागा महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांच्यासाठी सोडलेला आहे?
मुळक साहेब मुंबईत आहेत.
कारण की याचा अर्थ असा होईल की तुम्ही सोहळ्याची तयारी करता.
नाही, असं बिलकुल नाही. जिथे आमच्या पक्षाची ताकद आहे तिथे आमची निवडणूक ताक लोक लढतील आणि महाविकास आघाडीमध्ये जी समन्वय समिती प्रदेशने तयार केलेली आहे त्या प्रदेश समन्वय समितीच्या पुढे जर काही प्रॉब्लेम असतील तर ते जातील आणि ते सॉल्व्ह होतील. त्यात नवीन.